वळूया पुढील बातमीकडे. अंबादास दानवेंच्या निरोप समारंभात Eknath Shinde आणि Uddhav Thackeray हे आमने सामने आल्याचं चित्र हे दिसलं. दानवे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत असं म्हणत दानवेंचं कौतुक करताना शिंदेंनी अप्रत्यक्षपणे ठाकरेंना डिवचलं. तर यानंतर उद्धव ठाकरेंनीही शिंदेंना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
एक कार्यकर्ता म्हणून अंबादास अतिशय उत्कृष्ट काम आपण केलेलं आहे. सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झालेला नसला तरीसुद्धा गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या घरात जन्माला तुमचा जन्म झाला तरीसुद्धा तुमची भावना आहे की बाबा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल व्हावा यासाठी सातत्याने सत्ताधारी पक्षात नसताना देखील विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्षनेता असताना सरकारकडून जेवढं काही आपण प्रयत्न केलेले आहेत हे सगळ्यांना माहीत आहेत.
पद टिकवण्यासाठी म्हणजे आता जसं उल्लेख झाला की अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाशी प्रतारणा पण केली नाहीत. ज्यांनी ताट वाढून दिले त्या पक्षाची प्रतारणा पण केली नाही. नाहीतर त्या ताटामध्ये जे आहे ते माझंच आहे, पण आणखीन मिळावं म्हणून आणखीन दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असा अपराध तुम्ही केला नाही, त्याच्याबद्दल खास तुम्हाला सगळी जनता ही धन्यवाद देत असेल.